आज आपण अगदी झटपट आणि चविष्ट असं हिरव्या मिरचीचं मिरचू बनवूया. तर हे मिरचू खाल्ल्यानंतर भाजीची आठवणही येणार नाही, असं आज आपण हे मिरचू बनवूया. आज मी तुम्हाला अशी रेसिपी दाखवणार आहे की ही मिरची घरात बनवल्यानंतर भाजीची गरजच लागणार नाही. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी 50 ग्रॅम अशी मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही छोटी वाटी दही, दही जरा आंबट वापरायचं, भाजलेले शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा जिरे, 1 गड्डी लसूण आणि फोडणीसाठी मोहरी. तर एवढ्याच साहित्यात अगदी चटपटीत अशी मिरची तयार होते. तर सुरुवातीला आता आपण मिरची, जिरे आणि लसूण मिक्सरला आबडधोबड असं फिरवून घेऊया आणि हे खलबत्त्यात कुठलं तरीही चालतं. तर हे पहा, अशा प्रकारे मोठी मोठीच अशी मिक्सरला लावून घ्यायची. तर आता आपण मिरची बनवायला सुरुवात करूया. आता कढई तापत ठेवलेली आहे, तर याच्यात आपण एक पळी तेल घालूया, कारण मिरची जराशी तिखट असल्यामुळे मी थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे, तर तुमच्या आवडीवर कमी जास्त करायचं. आणि आता तेल गरम झालं की मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडली की मग आपण मिरची घालूया. आता मोहरी चांगली तडतडलेली आहे, तर याच्यात आपण मिरची घालूया आणि गॅस बारीकच ठेवायचा, कारण मोठ्या गॅसवर मिरचीचा ठसका उठतो. आणि आता आपण याला मस्तपैकी असं तेलावर फ्राय करून घेऊया. गॅस तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करायचा आणि मस्त मिरची अशी फ्राय करून घ्यायची. आता मिरची छान तेलावर फ्राय झालेली आहे. 1 ते 1.5 मिनिट मी फ्राय केलेली आहे, त्याच्यात मस्त अशी फ्राय झालेली आहे. तर याच्यात आपण घालूया शेंगदाण्याचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि मिक्स करायची, कारण सुरुवातीला जर आपण दही घातलं तर मग दही फुटतं, म्हणून शेंगदाण्याचा कूट आधी मिक्स करून घ्यायचा. आणि याला काय फ्राय वगैरे आपल्याला करायचं नाही, फक्त मिक्स करायचा. आणि आता आपण याच्यात घालूया दही आणि दही घातल्यानंतर छान मिक्स असं करून घ्यायचं. आता दही घातल्यानंतर छान मिक्स केलेलं आहे, तर आता याच्यात मिरचीच्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मस्त असं आता याला मोजून वगैरे असं शिजवायचं नाही, थोडीशी मिरची सुकी होईपर्यंत शिजवून घ्यायचं. याच्यात आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही, फक्त दह्यावर मिरची शिजवायची. तर ही फोडणीची मिरची आपली 8 दिवस खराब होत नाही, फ्रीजमध्ये नाही ठेवली तरीही बाहेरच खराब होत नाही आणि अगदी छान अशी लागते भाकरी चपातीसोबत. तर आता आपण हिला थोडंसं घट्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. तर हे पहा, मिरची 3 ते 4 मिनिट मी अगदी मंद गॅसवर, जास्त आलटपलटही नाही केली, मंद गॅसवर ठेवलेली. तर पहा, मस्तपैकी आता मिरची आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि हिने पूर्णतः तेल असं सोडलेलं आहे. तर आता मी गॅसही बंद केलेला आहे आणि मिरची अशीच कढईत थंड होऊ द्यायची आणि नंतर मग डब्यात भरून ठेवायची. 8 दिवस अजिबात खराब होत नाही.
अशी माझ्या पद्धतीने मिरची एकदा नक्की करून पहा. आणि मिरचीची जर रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.